अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या खंडोबाच्या जेजुरी नगरीला सोन्याची जेजुरी म्हणून ओळखलं जातं, ते म्हणजे जेजुरीमध्ये उधळल्या जाणाऱ्या पिवळ्या भंडाऱ्यामुळे. पिवळा भंडारा जेजुरी गडावर आणि जेजुरी नगरीत एवढा उधळला जातो की या भंडाऱ्यामुळे जेजुरी नगरी अक्षरशः सोन्यासारखी पिवळी होऊन जाते आणि म्हणूनच जेजुरी नगरीला सोन्याची जेजुरी देखील म्हटलं जातं. मात्र हाच पिवळा भंडारा आता जेजुरीत येणाऱ्या भाविकांच्या आणि स्थानिक लोकांच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरतोय. या भंडाऱ्यामध्ये होत असलेल्या भेसळीमुळे भाविकांचे आरोग्य धोक्यात आले. त्याचबरोबर ऐतिहासिक अशा जेजुरीच्या गडाला देखील यापासून धोका निर्माण होतोय. त्यामुळे या भंडाऱ्यात होणारी भेसळ रोखावी अशी मागणी जेजुरी येथील मार्तंड देवसंस्थानचे माजी मुख्य विश्वस्त शिवराज झगडे यांनी केली. याबाबतचे एक निवेदन त्यांनी अन्न व औषध प्रशासन विभागाचे मंत्री नरहरी झिरवळ यांना दिले आणि ही भेसळ थांबवण्यासाठी कारवाई करण्याची त्यांनी मागणी केली आहे. कुलदैवत खंडेरायाच्या धार्मिक यात्रा जत्रा उत्सवामध्ये भंडारा आणि खोबरे याला अनन्य साधारण असं महत्त्व आहे. राज्यातून येणारा भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने भंडारा खरेदी करतो, देवाच्या चरणी तो अर्पण करतो. तळी भंडार, जागरण गोंधळ, कोटंबा पूजन, लंगर तोडणे आदी धार्मिक विधी करत असताना हा भंडारा कपाळी लावला जातो. प्रसाद म्हणून काही भाविक या भंडाऱ्याचं भक्षणही करतात आणि भाविक जेजुरीतून खरेदी केलेला भंडारा वर्षभर आपल्या देवघरात जपून ठेवत असतात. या सोनपिवळ्या भंडाऱ्यामुळेच सोन्याची जेजुरी हे नाव जेजुरी नगरीला प्रचलित झाले. मंगल कार्यात हळद भाग्याची तर कुंकू सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. मात्र गेल्या काही वर्षापासून या भंडाऱ्याला भेसळीचं ग्रहण लागले. येलो पावडर म्हणजेच नॉन इडिबल टर्मरिक पावडर या नावाने येथे भेसळयुक्त भंडारा विकला जातोय. यात्रा जत्रा उत्सव काळात मोठ्या प्रमाणात याची विक्री होते. या भंडाऱ्यामुळे त्वचेची आग होणे, डोळे चुरचुरणे, त्वचेवर काळे डाग पडणे अशा समस्या जाणवतात. सर्वात गंभीर बाब म्हणजे भेसळयुक्त भंडाऱ्याच्या उधळणीमुळे जेजुरी गडाच्या ऐतिहासिक दगडांवर परिणाम होत असल्याचा अहवाल मागील काळात पुरातत्व खात्याने दिला असून त्यावर निर्बंध घालण्याच्या सूचना देखील दिल्यात. गेली अनेक वर्षापासून ही समस्या आहे. याबाबत देवसंस्थांचे माजी प्रमुख विश्वस्त शिवराज झगडे, पत्रकार प्रकाश फाळके यांनी मुंबई येथे अन्न व औषध प्रशासन विभागाचे मंत्री नरहरी झिरवळ यांची भेट घेत प्रशासनाकडून यावर तातडीने उपाययोजना केल्या जाव्यात, कठोर कारवाई केली जावी अशी मागणी केली आहे. तर यावेळी बोलताना हळद आणि कुंकू यामध्ये मोठ्या प्रमाणात भेसळ होत असून याबाबत तक्रारी आमच्याकडे येत आहेत. भेसळयुक्त भंडारा हा भाविकांच्या श्रद्धेशी खेळ आहे. यावर ठोस निर्णय घेत उपाययोजना राबविण्यासंदर्भात सूचना प्रशासनाला दिल्या जातील असं आश्वासन नामदार झिरवळ यांनी दिलंय. यावेळी माजी प्रमुख विश्वस्त शिवराज झगडे यांच्या हस्ते नामदार झिरवळ यांचा फुलेपगडी आणि उपरणे देऊन सन्मान करण्यात आलाय.
अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडेरायाला हरिद्रा चूर्ण, हळद आणि भंडारा हे खंडेरायाचं प्रतीक मानलं जातं. कुठलाही धार्मिक विधी असो, खंडेरायाचा जागरण गोंधळ असो, कोटंबा पूजन असो किंवा तळी भंडारा असो, येथे भंडाऱ्याची उधळण ही पुरातन काळापासून चालत आलेली आहे. त्यामुळंच येथे या हळदीच्या रंगामुळे, सोनपिवळ्या रंगामुळेच या जेजुरी नगरीला सोन्याची जेजुरी असं संबोधलं जातं. परंतु गेल्या काही वर्षापासून या हळदीला म्हणजेच भंडाऱ्याला भेसळीचं ग्रहण लागल्याचं दिसून येतं. अनेक वर्षांपासून इथले ग्रामस्थ, खांदेकरी, मानकरी, पुजारी वर्ग वारंवार बैठकांमध्ये सरकारला, प्रशासनाला आव्हान करतायत की भेसळयुक्त भंडाऱ्यावर कारवाई करा किंवा भेसळयुक्त भंडाऱ्याची विक्री थांबवा. परंतु काही बाहेरील व्यापारी येथे turmeric powder, yellow powder, non edible असे शिक्के असलेल्या पिशव्या येथे विक्रीस आणतात आणि त्या विकल्या जातात. त्यामुळं येथे अन्न व औषध भेसळ प्रशासनाचे मंत्री महोदय नरहरी झिरवाळ यांना भेटून आवाहन केलेलं आहे की या भेसळयुक्त भंडाऱ्यावर आपल्या विभागाकडून प्रतिबंध घालून कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी.
या भेसळयुक्त भंडाऱ्याच्या विक्रीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यावर कोणत्या उपाययोजना केल्या जाऊ शकतात हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.